आज अ, ह्या पवित्र सभागृहात आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, देशाचे राज्य राष्ट्रमंत्री नितीनजी नितीनजी आणि अ, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय गणेशजी नाईक साहेब, आदरणीय संदीपजी नाईक साहेब, संजीवजी नाईक साहेब, सागरजी नाईक साहेब यांच्या सर्वांच्या अ, विश्वासाला साथ देत आणि त्यांनी दिलेल्या संधीला आज मी अ, स्वीकारलेला आहे आणि ह्या पवित्र अशा अ, महापौर पदाचा मी पदभार सांभाळलेला आहे.
अरे आवाज बंद करा ना.
मी माझ्या भाषणात मगाशी परिपूर्ण असं नवी मुंबईच्या विकासाच्या दृष्टीने माझ्या ज्या कल्पना आहेत, संकल्पना आहेत त्यांच्याविषयी सांगितलं. आदरणीय गणेशजी नाईक साहेब आणि Navi Mumbai हे सम समीकरण अबाधित आहे. त्यांनी जी पावलं नवी मुंबईसाठी आतापर्यंत उचललेली आहेत ती नेहमीच योग्य आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने ज्या काही जे काही विजन त्यांनी नवी मुंबईसाठी पाहिलेलं आहे त्या मार्गदर्शनाखाली मला या महापौर पदाचा पदभार सांभाळताना कार्य करायचं आहे. मी एक सुशिक्षित एम कॉम शिकलेली महिला आहे. गृहिणी म्हणून, एक नगरसेविका म्हणून माझा प्रवास खूप सक्सेसफुल झालेला आहे आणि अशाच पद्धतीने मला मी आता सक्षम समजते की मी ह्या महापौर पदाचा पदभारही सांभाळते. प्राथमिकता महिलांची सुरक्षितता, स्वच्छता, प पाणी पुरवठा, आरोग्यसेवा, वृद्धांस, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा अशा बऱ्याच प्राथमिक स्वरूपातल्या गोष्टी आहेत ज्या प्रा प्रामुख्याने परिपूर्ण करण्याचा माझ्या माझा आणि समवेत उपमहापौर साहेबांचा नवी मुंबईसाठी ध्येय असणार आहे. प्रशासन सामान्य नागरिकांच्या सूचना ऐकून पारदर्शक, संवेदनशील आणि गतिमान होईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
प्रथम ह्या ठिकाणी आज उपमहापौर पद म्हणून या ठिकाणी स्वीकारत असताना आनंद नक्की आहे, पण अधिक आनंद ह्या गोष्टीचा आहे की सन्माननीय नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यां त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी हे उपमहापौर पद म्हणून या ठिकाणी क स्वीकारता स्वीकारताना आणि पुढे काम करताना अधिक आनंद आहे. कारण नाईक साहेब हे संघर्षातून आणि चळवळीचे नेतृत्व आहे. नाईक साहेब हे संघर्ष आणि चळवळीचे नेतृत्व आहेत आणि आम्ही देखील त्या ठिकाणी अनेक वर्षापासून एक चळवळी नेतृत्व आणि एक संघर्ष नेतृत्व म्हणून नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करण्यात जेवढा आनंद मिळेल आणि ह्या जो काही नवी मुंबईचे ज्या काही सर्वांगीण विकास, मग शहराचा सर्वांगीण विकास आणि नागरिकांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जो नाईक साहेब नेतृत्वामध्ये अधिक बल मिळेल, अधिक प्रेरणा मिळेल आणि ज्या काही लोकांच्या विविध समस्या आहेत त्या समस्यांना समाधान देण्याचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी नक्की यश येईल.